नाही तर काय पाणी नसलं तर मारा तरी आम्हाला. तुमच्या बायका कोणत्या राहतील काय पाणी पाणी पिल्याशिवाय नाही तुमचे लोक राहतील काय पाण्यानं हात पुरवल्याशिवाय? नाही या काय मांडला एवढा मोठा मोर्चा नेला तरी पण आमच्या गावात अजिबात पाण्याला आणला नाही अजिबात. जिथं खड्डा मारा तिथं पाणी खारा, खड्डा मारा तिथं गावकरी काय करते आमच्या गावातली लोक?
टँकर आम्हाला बारमाही द्यावा. बारमाही टँकर दिला ना, ठीक आहे, चल. परंतु पण MIDCचा पण द्यावा बारमाही.
किती भरलेले बघा पाण्याची. हे काय, हे बघा.
अलिबाग तालुक्यातील रांजणखार आणि डावळी गावांमध्ये गेल्या 40 वर्षापासून पाणी टंचाईची समस्या कायम असून गावकरी पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकत आहे. उन्हाळ्यात ही समस्या अधिक तीव्र झाली आहे. प्रशासनाच्या आश्वासनांवर विश्वास ठेवून वाट पाहणाऱ्या गावकऱ्यांची सहनशक्ती आता संपत आली आहे. गेल्या 3 मार्च रोजी गावकऱ्यांनी रखडलेल्या जलजीवन योजनेच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा काढला होता. त्यानंतर रायगड जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी 5 दिवसात पाण्याचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र 15 दिवस उलटूनही परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही. गावातील विहिरींमध्ये खारपाणी आल्याने त्या पिण्यासाठी अयोग्य ठरल्या आहेत. त्यामुळे पाणी विकत घ्यावे लागत आहे. एका पाण्याच्या बरणीसाठी 15 रुपये मोजावे लागत असल्याने मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबांवर आर्थिक ताण येत आहे. गावकरी शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करूनही जलजीवन योजना पूर्ण का नाही केली असा सवाल उपस्थित करत आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा देत पाणी मिळेपर्यंत संघर्ष सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले आहे.
माजी सरपंच चंदन वर्तक, गेले 2 टर्म मी सरपंच पदावर होतो. मी पाण्यासाठी वारंवार म्हणजे जिल्हा परिषद शिव असो, कलेक्टर असो, MGP कडे योजना होती त्यावेळी सुद्धा आम्ही जायचो. तरी पण पाण्याचे एवढ्या वेळेला मोर्चा करून मारामारी करून पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन तरी पण पाण्याचे अजूनपर्यंत काय सुद्धा अखेरी मी राजीनामासुद्धा दिला त्यामध्ये या पाण्यासंदर्भात. पायलट योजना राबवली. पायलट योजनेमध्ये तुम्हाला MIDC मार्फत पाणी देऊ असे शिवो त्यावेळी विश्वास पाटील होते ना, विश्वास पाटील म्हणून शिव होते, त्यांच्यासमोर आम्ही बसलो. नंतर आशिष शर्मा शिव आले, त्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही तुम्हाला या गोष्टीला झाले आपले 15
किती वर्ष झाले?
30 वर्षापूर्वी, 25-30 वर्षापूर्वीची, 2001 पासून ते मी होतो त्या पदावर. तेव्हापासून पाण्यासाठी आम्ही बरेचसे झगडे केले. नंतर आम्ही गावाचा मोर्चासुद्धा नेलेला, दस्तुरीवर मोर्चा नेलेला, हंडा मोर्चा काढलेला, पायी ते पण लोक चालत गेलेले. असा असा मोर्चा काढून सुद्धा पाणी येतोय जातोय येतोय जातो असा. आणि आता तर गेले 10 वर्षे बघायला गेलो ना तर अक्षरशः लोक 15 रुपये बरणी, 15 लिटर बरणी, 15 रुपये बरणी अशी विकत घेऊन त्या गावात पितात पाणी. अशी परिस्थिती आहे गेली 10 वर्षापासून.
किती वेळा पत्रव्यवहार केला?
हा?
पत्रव्यवहार किती वेळा केला?
पत्रावर असे बरेच वेळा त्यावेळेला केले. माझ्या कारकिर्दीने बरेच वेळा पत्रावर केले, बरेच वेळा केलेलं आहे. असे लेखी वगैरे माझ्या टायमाला मी केले. नंतर बाकीचे झाले पदावर आले आले ते त्यांचं चालू आहे, तरीसुद्धा पाण्याचा काही प्रश्न मिटत नाही.
40 वर्ष तर नक्की झालेली आहेत, कारण आता पाण्याची एवढी कमतरता आलेली आहे की आता 6 महिने झाले गावात पाणी पण प्यायला नाही, टँकर पण आता यायचे ते पण बंद झालेत ना. माणूस दिवसभर 200 रुपये कमवील, तो पोरांचे शिक्षणाचं बघील, काय घरात खर्च करील, सांगा तुम्ही. हा मग विहिरीचं पाणी खारं आहे, ते काय आता कपडे इपडे धुवायला आम्ही वापरतो, मग नाही त्याला आता काय हे करणार?
हे विहिरीचं पाणी, कोणीच येत नाही पाणी.
कोणीच नाही, लक्षच नाही कोण देत. आता मोर्चा पण गेलता अलिबागला ना, त्याचे मुलं बोलले बोलते 4 दिवसात हे करू, 15 दिवसात हे करू, आता महिना व्हायला आला तरी पण कोण आमच्याकडे लक्षच नाही देत पाण्याच्या बाबतीत.
मजुरी करायची, दारी करायची नाही, आम्ही कसा काय पाण्यान भरा पोट भराचा? 15 रुपये एक बरणी भरतून आज 8 पोरं असली घरान 8 माणसं असली तर कसा पाणी तो पुरल एक बरणी सांगा? हा ना गरीब माणूस कसा या पोट भरील?
आज कित्येक वर्ष पाणी नाही.
पाणी पाहिजे, जेवाला खावाला आमचा रास आहे, पण या पाण्या इथून आम्हाला नुसत्या ना टोट्या बसवल्या नुसत्या इथं. काय करणार आम्ही?
त्या दिवशी कलेक्टरने सांगितलं तुम्हाला पाण्याची व्यवस्था करते, आता किती दिवस झालं?
लगेच पाठव पाणी.
200 रुपये मजुरी बघा, आता पण कामावरशी मी आलोय. 200 रुपये मजुरी देणार आणि 15 रुपये भरणी पाणी कसा पुरवणार ते सांगा. हे आमदार ना खासदार आहेत आणि यांच्या बायकांना पाणी पुरेल का या 15 रुपये लिटरनी?
बरं, आजची मजुरी लागू झाली आपल्याला,
हा? ना आता मजुरी कोण आम्हाला देणार? असा पाणी नाही गावांत.
मजुरी लागू आहे
जिथपर्यंत कामाला जातो तिथपर्यंत आम्हाला ज्या वेळेला बाईचे अंगात शक्ती आहे तिथपर्यंत माणूस काम करील.
बरं, तू पुढंच चाल, इथे चाललंय.
ज्याचे अंगात शक्तीच नसली तर तो काम कसा करील ना? 200 रुपये मिळवील कसा तो सांगा पहिला मला.